त्याशिवाय तुम्ही म्हणता सोशल मीडिया पोस्ट मॉनिटरिंग आहे, डिलीट करणे आहे, कंटेंट ब्लॉक करणे आहे किंवा मग गुन्हे दाखल करणे आहे अशा लोकांवर. हे हाही उपाय सतत चोवीस तास चालणार आहे आणि त्यामुळे हे सेल चोवीस तास चालू ठेवावे असं मी सगळ्या एस पींना सांगितलेलं आहे, कारण हे केव्हा येतात पोस्ट अपराधी दिवसा किंवा त्याच्याशिवाय वाहतुकीचं नियोजन आहे, ते फार मोठं आहे. आपण हायवे बघताय, हायवेची परिस्थिती इतकी चांगली नाही आहे. सातारा टू कोल्हापूर, कोकणात जाणारे लोक हा मार्ग वापरतायत, त्यामुळे त्याची गर्दी वाढलेली आहे. पाऊसही चालू आहे सतत, तर त्या वाहतुकीचं नियोजन करणे, आमची वाहतूक शाखा आहे पाचही जिल्ह्यांची, हायवे सेफ्टी पेट्रोल आहे, त्यांचं कोऑर्डिनेशन करणे, हायवेच्या कॉन्ट्रॅक्टर्स आणि त्या एजन्सीला सांगून त्यांची मदत तयार ठेवणे, हे त्याच्यासोबत चालू असणारं काम आहे. आणि मग कम्युनिटी पोलिसिंगचे इनिशिएटिव्ह आहेत, जिथं भरोसा सेल आहे किंवा पोलीस दिदी आहे, निर्भया पथक आहे आमचं, बीट मार्शल आहे, डायल वन वन टूच्या मोबाईल्स आहे, त्या सतर्क ठेवणे, पोली फोन आल्याबरोबर मदत पोहोचली पाहिजे. तो रिस्पॉन्स टाईम आहे तो सध्या आठ नऊ मिनिटाचा आम्ही केलेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तर नागरिकांना मदत मिळाली पाहिजे आणि आमचे अधिकारी नागरिकांना भेटले पाहिजे, हे माझं सतत सांगणं असतं आणि त्याप्रमाणे आमचं सगळं प्रयत्न चालू आहे. त्याच्यात पब्लिकपर्यंत आम्ही पोहोचू अशी आम्हाला आशा आहे आणि त्याच्यात तुम्ही माध्यम आहे की ज्या काही गोष्टी आमच्या सांगण्या आहे, सूचना आहे, निवेदन आहे, त्या नागरिकांपर्यंत पोहोचवाव्या आणि नागरिकांचे जे योग्य प्रकारचे गाऱ्हाणं आहे किंवा तक्रारी आहेत ते आमच्या अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचवावे. झाले तिथे ते ते विचार त्याचा कायद्याप्रमाणे जो आहे तो करतील ना किंवा केलाही असेल.
नाही होत नाही गुन्हे दाखल त्यांच्यावर तर होतच नाही जास्त.
आणि जरी झाले तरी प्रकार.
जिथे घटना झाली तिच्याबद्दल मी काही ओपिनियन इथे देऊन उपयोग नाही सध्या.
तर पण अधिकार
आमचे अधिकारी त्यांच्या उपलब्ध माहिती आणि जे काही घडलं त्याच्यानुसार कायद्यानुसार ते कारवाई कर कोर्स ठरवतील.
निवृत्त पोलीस संघटनेने त्याचा निषेध केला ह्या गोष्टी.
काही ठेवला आम्ही
नाही, हा पण एक नाही आहे.
त्याच्याबद्दल बोलण्यात
आमचं म्हणणं काय, इथं त्यांनी जितकं आदळआपट केली बॉम्बस्फोट आहे म्हणून तितक्या प्रेशरनं पोलिसांनी ते सिद्ध केलं.
नागरिक आहात, पत्रकार आहात, तुम्ही ठरवू शकता कसा टॅकल करायचा तुम्ही.
नाही नाही विषय तो नाही. हो. नाही, कसं होतं म्हणजे ओव्हरऑल.
प्रोफेशनली ज्यांना माहित आहेत कायदे तर कायद्यानुसार काम करतात ना करणारे, असं काही नाही. त्यामुळे माझ्या पुढे हा प्रसंग तर अजून आला नाही.
<laughs>
तर ती जेव्हा केव्हा येते तेव्हा. बाकी निवृत्त संघटनांवर जे करायचं आहे ते स्वतंत्र आहेत सगळ्यांना.
नाही असं.
नवीन म्हणजे ईद आणि गणपती उत्सव आणि ईद हाच विषय आहे सध्या. त्याच्यानंतर निवडणुकीचा विषय. माझा सगळे सतर्क आहेत, सगळे पोलीस अधीक्षक आणि त्यांचं पोलीस दल आणि त्यांना बाहेरून जी काही मदत होमगार्डची मिळालेली आहे, एस आर पी एफची मदत आहे, प्रत्येक जिल्ह्याला कंपनी आलेली आहे, राईट कंट्रोल ड्रिल आणि मॉब डिस्पर्सल ड्रिलचे रंगीत तालीम घेतलेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांनी, एस डी पी ओनी. त्याशिवाय सगळे मंडळ, इतर अधिकारी आणि खाते यांची समन्वय बैठक झालेली आहे. कुठे आम्हाला मनपा, स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद यांची मदत लागते विसर्जनाला. पी डब्ल्यू डी आहे, इरिगेशन आहे, नंतर वीज पुरवठा खाते यांची सुद्धा मदत लागते, कारण मिरवणुकीच्या मार्गावर बरेच अडथळे असतात. तर या सगळ्या बैठका एस पी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी घेतलेल्या आहेत. कलेक्टर्स, एस पी, मनपा आयुक्त यांचं कोऑर्डिनेशन आहे. डिझास्टर रिलीफ आणि जिथे लाईफगार्ड लागतात, कारण काही ठिकाणी तुम्ही बघा नदी आणि तलावामध्ये जीव गेलेले आहेत मागच्या वर्षी विसर्जनाच्या दरम्यान, ते जाऊ नये त्याच्यासाठी सुद्धा उपाय करावे लागतात. नंतर दारू पिऊन गोंधळ घालणारे, जसं काल गोंधळ केला त्याला एक रेकॉर्डवर आहे, तिघही जण रेकॉर्डवर आहेत, तर अशांना हुडकून काढणे, त्यांच्यावर आवश्यक ती कारवाई करून घेणे, हे सगळं उपक्रम चालू आहे सतत आणि तो आम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत चालू ठेवू. होतो लोकांना ते खरं वाटते की असं झालेलं असेल, करू आम्ही. गणपती आणि पुढे येणारे ईद मिलादची मिरवणूक शांततेत पार पडते. पोलीस दलांनी सगळंच काही नियोजन तर केलेलं आहे ऑलरेडी आणि त्याप्रमाणे कारवाई सुरू आहे. आम्ही एक गाव एक गणपती या कल्पनेलाही प्रोत्साहन दिलेलं आहे. तो सातारा जिल्ह्यात प्रतिसाद कमी आहे त्याला, पण बाकी जिल्ह्यात चांगला आहे. नंतर पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त, म्हणजे साऊंड आलं, लाईट आलं, लेझर बीमचा गैरवापर आहे तो, याच्यातही चांगलं काम व्हावं, मंडळांनी कार्यकर्त्यांनी भाग घ्यावा आणि जे काही मंडळ चांगलं काम करतील, डिसिप्लिन दाखवतील, पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त गणपती उत्सव करतील, त्यांना एस पींनी बक्षीस द्यावं असे आम्ही सांगितलं. तर त्या बक्षिसांसाठी डिव्हिजन वाईजही बक्षीस द्यायला मॅडम ना, त्या मंडळांना आम्ही प्रोत्साहित करतो.